jalna जिल्ह्यातील ambad येथील शारदानगरमध्ये भाग्यश्री घाडगे हिने blackmailing छेडछाडीला कंटाळून दहा डिसेंबर रोजी आत्महत्या केली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी भाग्यश्री घाडगेच्या आई ashwinighadge यांना काल रात्री फोन केला होता. भाग्यश्रीच्या प्रकरणाची माहिती घेत तपासाविषयी विचारपूस केली असल्याची माहिती भाग्यश्रीची आई ashwinighadge यांनी दिली. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया ह्या लवकरच भेटीला येतील असं आश्वासन त्यांनी दिले असल्याचे ashwinighadge यांनी म्हटले. आमचे संपादक मंगेश कारके यांनी ashwinighadge यांच्याशी केलेली खास बातचीत.
आता आपल्यासोबत भाग्यश्री अं, घाडगे यांची आई आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, मला सांगा, काल तुम्हाला अं, आम आदमी पार्टीच्या अंजलीताई दमानिया यांनी फोन केल्याची माहिती मिळते, नेमकं काय तुमच्यात बातचीत झाली?
काल आला होता रात्री त्यांचा फोन आणि त्यांनी चौकशी केली सगळ्या प्रकरणाची, भाग्यश्रीबद्दल विचारलं आणि मी सविस्तर त्यांना सगळी माहिती दिली. आणि त्या म्हटल्यात की त्या हे सगळं ऐकून एकतर सगळ्यात मोठा त्यांना धक्का बसला होता. त्यांच्या शब्दातून मला ते जाणवलं की हे सगळं शॉकिंग आणि खरंच हे सगळं शॉकिंग आहे. आणि म्हणजे मला त्यांना सांगताना खूप मला त्रास झाला, पण मी तरी पण त्यांना सगळं सांगितलं का की माझी भाग्यश्री तर गेली, पण अजून खूप मोठ्या भाग्यश्री अशा आहेत आणि हे जे आरोपी आहे ते काही साधे नाहीत. माझ्या मुलीने आत्म आत्महत्या केली हे असं तुमचं जरी सगळ्यांचं म्हणणं असलं, पण माझं एक आईचं म्हणणं आहे की माझी मुलगी आत्महत्या करणाऱ्यापैकी नव्हती. तिला जर करायची असती तिने पोस्कोच्या आधीच केली असती. जेव्हा पोस्को झाल्याच्या नंतर जेव्हा यांचे शब्द तिला तिला टोचले, जेव्हा तिच्या आबरूवर हे बोलले, जेव्हा तिला रस्त्यावर चालू देणार नाही हा शब्द तो आरोपीचा बाप भर पोलीस स्टेशन मध्ये बोलला, त्याच्यानंतर कुठेतरी तिची तिला पण वाटलं की खरंच हे माझ्या आबरूचं नुकसान करतेत का. एका मुलीला तिच्या त्याच्यापेक्षा जास्त मोठं काहीच नसतं. आणि माझी मुली मुलगी तर एवढी स्वाभिमानी आणि एवढी विचारवंत होती की यांनी तिचा खून केलेला आहे. मला कुणी काही जरी केलं मी शेवटपर्यंत मान्य करणार नाही. माझ्या मुलीचं suicide जरी आतीचे असले तरी गळा या नराधमांनी दाबलेला आहे, यांच्या शब्दांनी दाबलेला आहे. आणि यांनी एवढंच नाही, यांनी तिचं रस्त्यावर चालणं देखील बंद केलं होतं. जो आरोपी आहे त्याने लहान लहान मुलांना तिला छेडायला सांगितलेलं होतं. गोळ्या बिस्किटाची लालूच देऊन मुलं तिला त्याचं नाव घेऊन छेडत होते. आणि हे सगळं पिंक पथकाला, पिंक पथक ambadचं मी तर एकच माझं आहे की त्यांनी जर समजा सुरुवातीलाच त्यांनी कसून आणि तिच्या डोळ्यासमोर सगळी जर कारवाई आणि सगळे पोरं जर आणले असते ना, तर आज कदाचित तिच्या तिला वाटलं असतं की कायदा कुठेतरी आहे, कारण ती कायद्याचं तिला जज व्हायचं होतं हे स्वप्न होतं, जज होऊन युपीएससी द्यायची होती हे स्वप्न होतं. मग मी काल हे सगळं ताईंना सांगितलंय आणि ताईंना हे पण सांगितलंय की तुम्ही याच्यामध्ये तुम्ही शक्यतो तुम्ही लेकींसाठी, एका भाग्यश्रीसाठी नाही तर ambadच्या प्रत्येक भाग्यश्रीसाठी उभा राहा आणि मला मदत करा.
म्हणजे अं, केव्हा येणार आहे काही सांगितलं का त्यांनी?
नाही, वेळ नाही सांगितली, पण त्या म्हटल्या की मी जेवढी शक्य असेल, कुठं जिथं जरी असेल मी तिथून तुम्हाला मदत शंभर टक्के मी करणार आहे.
नक्कीच काल anjalidamaniya यांचा देखील यांना फोन आलेला आहे, ते देखील यांच्या पाठीशी आहेत. News twenty four seven महाराष्ट्रासाठी मी मंगेश कारके, jalna ambad.